दोन पीस वापरून जो मार्गशीर्ष महिन्यातला कलश असतो तर त्याला कसं सजवायचं तेच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर बघूया. तर दोन पीस घेतलेले आहेत मी, त्याला अशा अशा प्रकारच्या प्लेट्स बनवून त्याला नाही का सेफ्टी पिननी सेक्युअर करून घ्यायचं, जेणेकरून त्या प्लेट्स व्यवस्थित सेट होतील. आणि त्यानंतर दुसरं जे पीस आहे तर ते एक पूर्ण घेतलं होतं आणि एक अर्ध पीस घेतलं होतं मी. तर असं डबल लेअरची साडी दाखवणार आहे मी तुम्हाला कशी बनवतात ते. तर मार्गशीर्ष महिन्यातला जो गुरुवार असतो तो महिलांसाठी विशेषच असतो, कारण त्या महिन्यात बरीच लगबग असते, गुरुवारची पूजा आणि मन प्रसन्न करणारा महिना असतो. त्या पूजेमध्ये महिलांना बराचसा असा आनंद पण मिळत असतो. तर पुढं बघूया आपण ती पूजेची कशी करायची. तर इस्त्री यासाठीच करायची कारण त्या ज्या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित अशा सेट होतील आणि ज्यावेळेस आपण ते कलशाला वेअर करू त्यावेळेस एकदम अशा व्यवस्थित छान दिसतील, त्यामुळेच हे आपल्याला बनवायचं आहे. तर पुढं बघूया आपण कसं करायचं. तर दोन्ही या पिसांना अशी मी व्यवस्थित इस्त्री फिरवून घेतलेली आहे. तर यासाठी मी दोन पाट घेतलेले आहेत, एक छोटा आणि एक मोठा. तर तोच अगोदर एकावर एक ठेवायचा. त्यानंतर एक स्टीलचा घेतलेला आहे, कारण माझ्याकडे दोन्ही पितळाचे नाही, एकच आहे. त्यामध्ये पाणी घेतलेलं आहे मी खालच्या ह्याच्यात. आणि जी आपण जी मोठी घेतलेली होती ना, तर जी त्याला अगोदरच मी काडी बांधून घेतली होती एका वरच्या कलशाला, आणि अशा प्रकारे त्यामध्ये ठेवून घ्यायचं आणि बाकीचं जे आहे ते आतमध्ये टाकून द्यायचं. तर दुसरी अशी घ्यायची, म्हणजे अर्ध्याच्या वर आली पाहिजे ती, अशा प्रकारे घ्यायची. आणि त्यानंतर एक कमरेचा आकार यावा त्यासाठी आपल्याला तिथे एक हार असेल तर ते पण आपण यूज करू शकतो. अशा पद्धतीने मी घेतलेला आहे. आणि त्यानंतर मुकुट, तर मुकुट म्हणजे मी असं विकत आणलं नव्हतं, जो नारळ आहे त्यालाच हे केलेलं आहे. तर ऑलरेडी माझ्या व्हिडिओ चॅनलवरती एक व्हिडिओ येतो कलश मी कसा बनवला आहे, त्यासाठी म्हणजे नारळाला कशा पद्धतीने सजवले ते. तर आपल्याकडे जी काही ज्वेलरी असेल तर ती आपण घालू शकतो देवीसाठी. तर माझ्याकडे हा गजरा होता, तो पण मी यामध्ये घेतला. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी तुम्ही कशा पद्धतीची साडी नेसता ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.